मयूर खुंटे यांनी जी आत्महत्या केली पोलीस प्रशासनाच्या त्रासामुळे, मारामुळं, तर त्याची आई या ठिकाणी आहे. आपण बघू शकता त्याच्या आईची अवस्था अतिशय बिकट आहे आणि त्याच्या आईला या ठिकाणी गंभीर अशा चक्कर आलेली आपण बघू शकता. बोला की. हॅलो.
मयूरला न्याय, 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 मयूरला न्याय. अरे एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे एकच साहेब.
या पोलीस प्रशासनामुळे दोन मुलं गेली किती.
PSI चव्हाणवरती FIR तातडीने दाखल. अरे या पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो, अरे या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Chavan police के बारे में विक्रम गायकवाड़ के केस में भी उनके ऊपर बहुत सारे आरोप लगाए गए थे. निलंबन के बावजूद भी वो पुलिस स्टेशन में आके इंटरफेयर कर रहे थे केस के साथ.
देखिए, वो पिछले साल की एक इंसिडेंट है, उसके बारे में अधिक जानकारी लिए बिना कमेंट नहीं कर सकता.
लेकिन सर, इस घटना में ऐसा सुनने में आ रहा है कि उन्होंने कोई डॉक्यूमेंटेशन बिना किए सामने वाले बंदे को यहाँ बुलाया या फिर उसकी इंक्वायरी की या उसको मारा गया. इसमें कितना आप वो करेंगे?
देखिए, मैंने वही बोला है कि जब अभी हम आपको पूरी की पूरी इंक्वायरी रिपोर्ट तो नहीं दे सकते, तो आपके सामने आ जाएगी, आप उस पर प्रश्न विचार लीजिए.
Thank you.
Thank you.
त्या पीडित कुटुंबाचं बी म्हणणं काय होतं, आता आम्ही संघटना नाही का, म्हणजे आमची भूमिका की त्यांना जर निलंबित केले प्रशासनाने तर त्यांच्या गुन्हा दाखल नाही झाला, त्यांना निलंबित कुठल्या बेसवर केले प्रशासनाने? म्हणजे त्यांना निलंबित
ऐका, त्यांनी काय लिहिलंय?
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट वाचू द्या. आता ऐका, शांतपणे ऐका. आपलं जे मयत आहे ते दाखल झालेलं आहे की 37 मयत रजिस्टर नंबर 37/25 BNSS कलम 194 मधील मयूर संपत खुंटे यांचा दिनांक 26/11/2025 रोजी राहते घरी गळफास घेऊन मृत्यू झाला आहे. मयत मयूर संपत खुंटे यास PSI Chavan Bhor police station यांनी मारहाण केल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे. त्या अनुषंगाने पुरावे शवविच्छेदन अहवालात म्हणजे PM रिपोर्टमध्ये आढळल्यास पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद ठेवली आहे.
रिपोर्ट उद्या हँगिंग सुसाईड केले त्यांनी, सुसाईडच केले.
सुसाईड केलंय त्यांनी.
लोक आहेत ना की त्यांच्या समोर
तुम्हाला हेच सांगतो, रिपोर्ट आला ना तुमची कंप्लेंट घेतील ना, तर तुमच्या समोरच तुम्ही सांगणार ना की बाबा आमच्या समोर याला मारहाण झाली, आज असं घडलंय.
थोडं मागवा, सगळे मागवा.
2 मिनिट.
PM करू द्या आम्हाला, त्यासाठीच कालपासून म्हणत होतो ना आम्ही. ठीक आहे, काय हरकत नाही, ते पत्र आम्ही देतोच. तुम्ही म्हणलं नाव पाहिजे, नाव टाकू.
आणि तुमच्या सगळ्या अटी याच्यामध्ये मान्य करण्यात आलेल्या आहेत. आता माझी म्हणजे सगळं आपल्या म्हणण्यासारखं झालेलं आहे आता. महेंद्र, आता सगळं म्हणण्यासारखं झालेलं आहे.
साहेब, फक्त आमची विनंती एक आहे की आता लेखी म्हणणं दिलं ठीक आहे, पण उद्या सगळ्या संघटना ते पीडित कुटुंब आलं, त्यांच्या नावाने FIR दिली, उद्या रिपोर्ट मध्ये समजा जर आलं त्यांनी हँगिंग केलंय, कुठलंही ग्रेव्हिटी इंजुरी नाही, तर त्यांची गुन्हा दाखल तुम्ही
सुसाईड केलंय, त्यांच्यावर गुन्हा दाखल
हो. पण शवविच्छेदन अहवालातील म्हणजेच PM report मधल्या सगळ्या डिटेलचा बारकाईने विचार करूनच निर्णय घेणार, प्रत्येक बारकाईचा. हे पण तुम्ही जे म्हटलं ते पण.
कारण कसं एखाद्याची हॅरेसमेंट करून बी त्याला मारलंय ना, म्हणजे कसं नुसतं.
त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर जे प्रश्न म्हणजे आई वडिलांच्या तर्फे आता 2 दिवस त्यांना बरोबर, कारण आईची तर मानसिक नाही, तिला आत्ताची कळलं की मुलगा गेला, तर त्यांचं आई वडिलांचं साक्षीदार, कारण ते सांगतात त्याला नियमाच्या दोन्ही गोष्टी आहेत. आणि तुम्ही संघटना म्हणून एक वेगळा त्याच्याबद्दल हे द्या. काय का आत्महत्या झाली आहे झाली, पण आत्महत्याच प्रवृत्त केलं हे पण आपल्याला सांगा.
बघा, मागच्या सारखं होऊ नये, मागं पण असंच केलं.
तर मग त्यांचं निलंबित कुठल्या बेसवर केलं?
मी सांगतो निलंबित, ऐका ऐका, निलंबित ज्या रिपोर्टर लिहिले तो रिपोर्ट असा आहे की जर ज्याच्यावर तक्रारच नाही.
ती चौकशी मी केलेली आहे, मी ते अहवाल पाठवला रात्री, त्या अहवालाच्या आधारे बदली केली, आज निलंबित करायचं आपलं ठरवलं. जे रात्री होते त्यांना माहिती, तुमच्या समोर मी केलं होतं, बरोबर आहे? त्यांनी त्याला पोलिसांना का बोलवलं, बरोबर आहे? हा मुद्दा आहे ना, या मुद्द्याच्या आधारे त्याची बदली केली आम्ही. त्याला पोलिसांना बोलायचा अधिकार नव्हता, बरोबर आहे? या कारणाचा मी रिपोर्ट पाठवला रात्री, जे होते समोर त्यांना माहिती आहे, 2 वाजता पाठवले, 2:30 वाजताचा आदेश मी मागून घेतला आणि तुम्हाला वाचून दाखवतो. आणि आज आपल्याला
चुकीचं काम केलेलं आहे, सगळ्यांना कळलं.
त्याच अनुषंगाने दाखल होऊ शकतो ना, जबरदस्तीने मोबाईल
चुकीचं काम केलेलं आहे म्हणून बदली केली का नाही? आणि आता
करा ना तुम्ही, तीच का ना नोंद जबरदस्ती काम आहे, आम्हाला काय माहिती नाही त्याची बदली कशी काय केली. तुम्ही 2 मिनिटात बदली मागे तसंच केलं पोलीसच्या.
FIR आपण एखाद्याला मारहाण झाली किंवा एखाद्याला तुम्ही आता त्याला
विनोद.
त्याच्यावर कारवाई ज्या अनुषंगाने केली त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई ज्या अनुषंगाने केली ना
आता सगळ्यांना विनंती आहे.
महेंद्र, आता तुम्ही सांगितलं, प्रत्येक गोष्ट केलेली तुमच्या, आता थोडा तरी संयुक्त ठेवा सगळ्यांनी.
मुन्ना, आता ऐका ऐका.
अध्यक्ष, तुम्ही प्रत्येक गोष्ट सांगितली कालपासून, सगळं कालपासून तुमच्या मनात
सगळं तुमच्या मनाप्रमाणे दिलेलं आहे, सगळं तुमच्या मनाप्रमाणे केलेलं आहे. आता आमची विनंती आहे की थोडस आता त्या मृत आत्म्या त्याला पण न्याय द्या ना आता.
नाही साहेब, तो विषय अर्धा राहतोय. कसं आता त्याला पोस्टमार्टम झालं, अंत्यविधीचा विषय अजून झाला, त्यांच्या कुटुंबाशी आम्ही बोललोच नाही. नक्की काय करायचं त्यांचा डिसिजन कुटुंबाला. मग ते अंत्यविधी करायला तयारच नाहीत ना, त्यांचं म्हणणं आहे गुन्हा दाखल
पीएम तर करू, अंत्यविधी नंतरचा विषय.
पीएम करून साहेब आपण किती वेळ ठेवणार? त्यांचा तर आपण निर्णय घेतला पाहिजे ना.
घेऊ ना मग, पीएम तर करू.
एक तर अध्यक्ष,
तुम्हाला कळणार कसे पीएम?
उशीर होत असेल तसा पुरावा
एक एक पोस्ट एक
अरे पुरावा वीक होतोय, पुरावा वीक होतोय त्याचा.
मिळाले पाहिजे ना. काल मी या शब्दात
तुम्ही
मामा हे कुठे?
त्यांचे वडील कुठे आहेत?
गुन्हा दाखल तिकडे
नाही आहे ना इथं मागे. मामा कुठे आहे मामा?
बरं का, ऐका महेंद्र, महेंद्र, हे महेंद्र.
तुमच्यामध्ये एकमतच होत नाहीये. तुम्ही थोडं थोडं वेगवेगळं वेगवेगळं बोलत आहात, असं बोलू नका. जे काही कारवाई होईल ना कायदेशीर होईल. तुम्ही असं प्रशासनाला
कारण की मागच्या भैयाच्या प्रकरणात पण असाच सवाल सुटलेला आहे. आम्ही एवढं आंदोलन करून न्याय कुठंच भेटलेला नाही. भेटलेला आहे का साहेब?
बदली होणार, बदली होती त्यावेळेस.
कुठं बदली झाली? तुम्ही 4 दिवस बदली केली, परत तो इथं झाला.
कशी बदली होईल? कुठं
बदली केली किती?
बदली झाली, तो परत आला नाही.
पाठीमागच्या प्रकरणात सुद्धा 7 दिवस त्याला कुठं पाठवलं आणि परत बदली झाली आणि परत आम्हाला चौकीला दिसले.
ऐका ना अध्यक्ष, हे स्वतः आहे, त्यांना विचारा.
या टायमिंगला त्यांच्या कारवाई झाली असती तर आज बळी गेला.
मग बळी गेला ना साहेब. प्रशासनाने दाखवून ठेवलं सगळं.
आता काय करायचं?
आपण कुटुंबाशी बोलू जरा.
कुटुंबाशी बोलू.
महेंद्र साहेब, सगळ्यांनी आता एक
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय भोर या ठिकाणी आलेलो आहे आणि मयूर कंटे यांचा जो मयूर कुंटे यांनी जी आत्महत्या केली पोलीस प्रशासनाच्या त्रासामुळे, मारामुळे, तर त्याची आई या ठिकाणी आहे. आपण बघू शकता त्याच्या आईची अवस्था अतिशय बिकट आहे आणि त्याच्या आईला या ठिकाणी गंभीर अशा चक्कर आलेली आपण बघू शकता. बोला.
हॅलो, पोलीस हेडक्वार्टरला त्याची रात्री बदली केलेली आहे. आम्हाला या ठिकाणी SP साहेबांनी शब्द दिलेला आहे की या गुन्ह्यामध्ये हा गुन्हा घडवण्यास जो ज्यांनी प्रवृत्त केलं ते चव्हाण यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा आम्हाला ठामपणे विश्वास दिलेला आहे. त्यानंतर आम्ही त्यांना एवढे सांगितलेलं आहे की हा जो PM आहे, त्या मयूरचा जो PM आहे तो इन कॅमेरा तो PM व्हावा अशी आम्ही प्रामुख्यानं मागणी केलेली आहे. ती सुद्धा मागणी SP साहेबांनी या ठिकाणी आमची मान्य केलेली आहे. आणि मयूरसारखी घटना ही दुर्दैवी घटना या विभागामध्ये परत होऊ नये अशा पद्धतीनं सर्व आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की मयूरला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची ही लढाई ही शेवटपर्यंत आम्ही लढणार आहोत अशा पद्धतीनं आम्ही सर्वांनी या ठिकाणी निर्धार केलेला आहे. आणि
आपण बघितलं की मागच्या वेळेस चव्हाण जे PSI आहे विक्रम गायकवाडच्या केसमध्ये पण त्यांना निलंबित केलं असताना ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन फेरफार करत होते, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हा प्रकार जातीवादी वाटतोय का?
खरं तर मागच्या प्रकरणामध्ये चव्हाणनं फार मोठा हेराफेरी केली होती हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु चव्हाणला त्यावेळेस निलंबित केलं नव्हतं. पब्लिकपासून कुठेतरी त्याला लांब ठेवायचा या हेतूनं त्याला मला वाटतं इतर ठिकाणी ते त्याला बंदोबस्तासाठी पाठवलं होतं. परंतु आता मात्र आम्हाला ठोस असं शब्द दिलेला आहे SP साहेबांनी की त्याच्यावर कारवाई केली जाईल, कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घातलं जाणार नाही असं ठोस आम्हाला सांगितलं.
हा प्रकार जातीवादातून झाला असं वाटतंय का की वेगळी मानसिकता की हे मागासवर्गीय आहेत किंवा बौद्ध आहेत अशा प्रकारे हे प्रकरण आहे का? ॲट्रॉसिटीची मागणी तुम्ही करताय का?
कृपा या प्रकरणामध्ये आम्ही ॲट्रॉसिटीची सुद्धा मागणी प्रकर्षाने केलेली आहे. ॲट्रॉसिटीसुद्धा दाखल करून घेतो असा शब्द आम्हाला दिलेला आहे. खरं तर हा जो चव्हाण आहे या चव्हाणचं व्यक्तिमत्व जर आपण तपासलं तर हा एक खुनशी वृत्तीचा तो पोलीस अधिकारी आहे. चव्हाणनं जरी वर्दीमधला असेल तरी कायमस्वरूपी खुन्नस ठेवून समाजामध्ये वावरणारा हा पोलीस कर्मचारी आहे. मध्यंतरी जी घटना घडली या घटनेमध्ये जे जी मुलं, आमचा प्रकाश ओवाळ आहे, अशी जी जी मंडळी समोर आली या या मुलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न हा चव्हाणांनी कायम केलेला आहे. इथून पुढं आम्ही कुठल्याही आमच्या कार्यकर्त्याला टार्गेट होऊ देणार नाही. बरं, तो पोलीस अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्याला जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही आता सक्षम आहोत.
मयूरबद्दल काय सांगाल? कसा कार्यकर्ता होता, यंग होता, धाडडीचा होता. त्याच्या जाण्याने त्याच्या घरच्यावर आणि त्याच्या कुटुंबावरच नाही तर समाजावर एक शोककळा पोहोचलेली आहे. तर त्याबद्दल मयूरबद्दल काय सांगाल आणि आत्ताची परिस्थिती काय?
खरं तर ही प्रचंड दुर्दैवी अशी घटना आहे. काही 2 वर्षापूर्वी ना, 2 वर्षापूर्वीच या मयूरची बहीण साक्षी कुंटे हिनं सुद्धा या पोलिसांच्या दबावाला बळी पडून तिनं सुद्धा आत्महत्या केली आहे. याच कुटुंबावर जो एकुलता एक मुलगा होता मयूर, या कुटुंबावर एकुलता एक मुलगा असणारा हा मयूर, याच्यावर सुद्धा दुर्दैवानं या चव्हाणच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याची वेळ आली. खरं तर या कुटुंबावर प्रचंड मोठा डोंगर कोसळलेला आहे, प्रचंड मोठ्या दुःखात हे कुटुंब आहे. या कुटुंबाबरोबर आम्ही सर्व आहोत. मयूर हा एक अतिशय चांगला कार्यकर्ता होता. तो सामाजिक उपक्रमामध्ये हिरिरीनं भाग घेणारा होता. सर्व उपक्रमामध्ये तो पुढे आघाडीवर असायचा. असा एक चांगला कार्यकर्ता या चव्हाण PSIच्या नालायकपणामुळे तो आज आपल्यातून गेला. आजची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये हे कुटुंब, त्यांच्या आईवडील जर पाहिले तर मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे कुटुंब आहे. या कुटुंबाकडे प्रचंड मोठी या कुटुंबाची हानी झालेली आहे. प्रचंड मोठ्या संकटात, मानसिक संकटात, आर्थिक संकटात, प्रचंड मोठ्या संकटात हे कुटुंब आहे. या संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही सर्वतोपरी त्यांना मदत करतो.
समाजाला काय आव्हान कराल या घटनेत?
मी समाजाला या ठिकाणी जाहीरपणे आवाहन करतोय की खरं तर अशा घटना घडूच नयेत यासाठी समाजाने, समाजातील प्रत्येक तरुणानं जागृत राहिलं पाहिजे. एकी हे सर्वात मोठं बळ आहे. अशी हिंमत होऊ नये समाजामध्ये, अशी क्रूरता निर्माण होऊ नये, असा अधिकाऱ्याकडून कधी अन्याय सहन करू नये. या दृष्टिकोनातून तरुणांना ताकद दिली जाईल, सक्षमपणे समाजामध्ये बाबासाहेबांचे विचार पेरले जातील, खरंच खऱ्या अर्थानं अशी परत घटना घडणार नाही याबाबत आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत.
काय सांगाल या प्रकरणाबद्दल?
पोलिसांना काही शिक्षा झाली पाहिजे ना. दिनांक 25/11/2025 रोजी भोर पोलीस स्टेशनचे वादग्रस्त API Anil Chavan यांनी मयूर कुंटे यास फोन करून भोर पोलीस स्टेशनला बोलून घेतले.
सदर घटनेची कुठलीही चौकशी न करता मयूर ज्या वेळेस पोलीस स्टेशनला हजर झाला त्यावेळेस त्याला एका बंद खोलीत घेऊन त्याला पट्ट्याने मारहाण केली आणि ही अमानुष मारहाण चालू असताना तो आकांत करून ओरडत होता. त्या दरम्यान त्याचे वडील संपत खुंटे व त्याचा मित्र हे दोघे तिथं पोचले. संपत खुंटे हे त्याचे वडील असल्या कारणाने मुलगा विवळतोय, कणतोय, याचना करतोय की मला मारू नका, म्हणून संपत खुंटे यांनी या क्रूर अशा अनिल चव्हाण याचे पाय धरले की माझ्या मुलाला मारू नका, माझ्या मुलाला सोडा, त्यांनी काही गुन्हा केलेला नाही आहे. परंतु अनिल चव्हाण हा निर्दयी वृत्तीचा पोलीस खात्यातील एक कर्मचारी आहे. त्यांनी भोर पोलीस स्टेशनमध्ये ज्या दिवसापासून तो रुजू झालेला आहे त्या दिवसापासून आज तागायत एका समाजाला, विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि हे जाणीवपूर्वक दिसतं. या अशा परिस्थितीमध्ये हा पोलीस ज्यावेळेस मयूरला मारहाण करत होता, वडील याचना करत होते, त्यावेळेस मयूरला खरं सोडून देण्यात यायला पाहिजे होतं, परंतु त्याने त्याच्या वडिलांना व त्याच्या मित्राला पोलीस स्टेशनच्या हद्दीबाहेर हाकलून दिले व त्यांना धमकी दिली की तुम्ही भोर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये फिरकायचं नाही. व मयूरला त्यांनी जबरदस्त मारहाण करून त्यांनी नंतरनी घरी सोडून देण्यात आले व त्याला सांगितले, उद्याच्याला तुला फोन करतो, तू पुन्हा भोर पोलीस स्टेशनला ये. मारहाणीच्या भीतीने आणि झालेल्या प्रसंगानुसार मयूर हा खूप भयभीत झाला होता आणि तो भयभीत झाल्यामुळं त्याला काही सुचत नव्हतं. अशाच दरम्यान मयूरचा मोबाईलसुद्धा अनिल चव्हाण यांनी काढून घेतला होता. त्याच्यामुळे या सर्व गोष्टींना उलगडा काही होत नव्हता की सत्यता काय आहे आणि आपला प्रसंग समोर काय येईल, ह्या भीतीने मयूरनी दिनांक 26/11/2025 रोजी ज्या दिवशी सायंकाळी 6 वाजता, ज्या दिवशी संविधान दिनाचा दिवस आहे, त्या दिवशी स्वतः घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली.
अशा आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या अनिल चव्हाण या APIला त्वरित निलंबन करावे, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच त्याच्यावरती आत्तापर्यंत जेवढे गुन्हे दाखल आहेत त्या त्या गुन्ह्यामध्ये त्याचा काय सहभाग आहे याचा सुद्धा तपास यंत्रणेकडून तपास व्हावा याची आम्ही आंबेडकरी चळवळीतून मागणी केलेली आहे. भोर तालुक्याच्या आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पक्ष संघटनांनी एकत्र येऊन ताकदीने हा लढा उभारला आणि खुंटे परिवाराच्या सोबत आम्ही राहून खुंटे परिवाराला साथ दिली. कालपासून रात्रभर आणि आज दिवसभर खुंटे परिवाराच्या बरोबर आम्ही सर्व कार्यकर्ते एकनिष्ठेने, एका प्रेरणेने, एका ताकदीने आम्ही उभे राहिलो. आणि गेल साहेब जे SP आहेत पुणे जिल्ह्याचे, त्यांना इथं भोर तालुक्यामध्ये यावं लागलं या गोष्टीची दखल घेऊन. त्याच्यानंतरनी SP इथं आल्यानंतरनी SP स्वतः आमच्या कोर टीम संग बोलले, चर्चा केली. त्याच्यानंतरनी याच्यावरती काय मार्ग काढायचा आणि कुठले
तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय आहे?
आम्हाला जर न्याय नाही मिळाला, मागील दोन घटनांमध्ये म्हणजेच मयूर खुंटेची बहीण हिचा सुद्धा असाच दुःखद घटना घडली होती की तिच्यावरती मोबाईल चोरीचा आरोप भोर पोलीस स्टेशननी लावला होता आणि त्या आरोपातून तिने भयभीत होऊन 2 वर्षापूर्वी मयूरच्या सख्या बहिणीने सुद्धा गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही एक घटना. आणि दुसरी, भैयासाहेब गायकवाड हा उतरवलीचा राहणारा आमचा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता विक्रम गायकवाड, भैयासाहेब उर्फ विक्रम गायकवाड याची सुद्धा निर्घृणपणे हत्या केली. या हत्येखोरांना साथ देण्यामध्ये अनिल चव्हाण या व्यक्तीचा प्रामुख्याने हात होता. आणि आता ही तिसरी घटना घडलेली आहे. या तिसऱ्या घटनेमध्ये सुद्धा अनिल चव्हाण याचा हात आहे. जर अनिल चव्हाणचं प्रशासनाने तात्काळ निलंबन नाही केलं आणि अनिल चव्हाणला पुन्हा जर कामावर रुजू केला तर आम्ही सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने मोठं तीव्र असं आंदोलन या ठिकाणी उभं करू आणि अनिल चव्हाणला जोपर्यंत निलंबन होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही तेवत ठेवू आणि मयूरला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची ही आंदोलनाची जी लढाई आहे ती चालू ठेवणार आहोत.
त्याला खलास करू या अनिल चव्हाणला.
तर अशा प्रकारे या ठिकाणी ह्या ज्या काही घटना आहेत, या घटना या भोर तालुक्यामध्ये घडत आहेत.
हे असं बोललं पाहिजे.
भोर तालुक्यातील सर्व नागरिकातर्फे कार्यकर्त्यांतर्फे मागणी आहे की याविषयी गंभीरतेने जर का याची दखल घेतली नाही तर एक मोठं आंदोलन या ठिकाणी घेतलं जाईल. मी Nilesh Chavan, सम्यक क्रांतीसाठी पुण्यावरून. धन्यवाद.
काल रोजी एक 19 वर्षाचे नवयुवकाचा जे निधन झालेलं आहे एका सुसाईड केसमध्ये, त्याबाबत भोर पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये त्याबाबत एक प्रोटेस्ट करण्यात आला होता आणि त्या प्रोटेस्टमध्ये काही प्रोटेस्टर्सकडनं जे आंदोलन आले होते किंवा त्याच्यामध्ये कुटुंबाचे मेंबर होते, त्यांचे काही आक्षेप होते. ते आक्षेप साठी इथे मीटिंग बोलावली गेली आहे आणि त्याचे जे जे ऑब्जेक्शन्स होते ते सगळे ऐकण्यात आले आणि त्याबाबत आमच्याकडून प्रशासकीय पद्धतीने म्हणजे त्यामध्ये जे पोलिसाचे विरुद्ध जे ऑब्जेक्शन घेण्यात आले होते, प्रशासकीय पद्धतीने जे काही ॲक्शन घेतले जाणार आहे ते घेण्यात आलेले आहे. पुढे त्या मॅटरमध्ये चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि आता ते जे फॅमिली मेंबर्स आहात ते आता डिसीज्डचा जे शव आहे ते पुढे घेऊन PMसाठी जात आहे आणि कायदेशीर कारवाईची व्हेरिफिकेशन जे आहे इन्क्वायरी करून करण्यात येईल. Thank you.
काय ॲक्शन घेतली आहे?
यामध्ये ज्या एक पोलीस अधिकाऱ्याचे विरुद्ध ऑब्जेक्शन त्यांनी घेतलेलं आहे तर त्याची बदली करण्यात आलेली आहे. त्याच्या विरुद्ध डिसिप्लिनरी ॲक्शन घेण्यात येत आहे. आता ते इन्क्वायरी झालेली आहे, डिसिप्लिनरी ॲक्शन घेतल्यानंतर पुढील चौकशी करण्यात येणार आहे.
सर हिंदी.
हाँ, कल ये मयूर संपत कुंटे 19 वर्षाचा जो युवक है उसकी हैंगिंग सुसाइड डेथ हुई है. तो इस प्रकरण में फैमिली की तरफ से कुछ आक्षेप लिए गए थे और उसमें कुछ पुलिस, एक पुलिस अधिकारी और कुछ लोगों पे भी ऐसे आक्षेप किए गए हैं, तो उसकी इंक्वायरी हमने शुरू की है. उस पुलिस अधिकारी की बदली कर दी गई है. उसके जहाँ तक उसका दोष है तो प्रशासकीय इंक्वायरी चालू है, तो उसमें जो डिसिप्लिनरी एक्शन है वो हम लेने वाले हैं और बाकी जो इस केस में एडी दाखिल करने के बाद इंक्वायरी स्टार्ट की है, कायदेशीर कार्रवाई की जाएगी.
सर, लेकिन आंदोलक का कहना है कि ये जो इंक्वायरी है उनको पहले सस्पेंड करो, बाद में इंक्वायरी करो.
देखिए, ये अभी उनसे बात हो गई है, आंदोलक यहीं पे आए थे. इंक्वायरी करने के बाद ही कोई डिसिप्लिनरी एक्शन लिया जाता है और उस इंक्वायरी के लिए 10 दिन का टाइम नहीं है. हमने इंक्वायरी कर ली है और जो भी एक्शन है वो हम प्रशासकीय प्रोसीजर प्रमाणे ले।
सर, पिछले 24 घंटे से वो लोग रास्ते पर बैठ के प्रोटेस्ट कर रहे हैं, इसके बारे में आपको क्या कहना है?
देखिए, पहले वो रास्ते पे नहीं बैठे थे, पहले वो इधर पुलिस स्टेशन आए थे, इधर बाहर बैठे थे. आज दोपहर में उनकी हमारी टीम से बात हो गई थी, वो कन्विंस होने के बाद जा रहे थे. फिर दोबारा कुछ तो सवाल उनके समाधान नहीं हुआ होगा, उसकी वजह से वो कुछ समय पहले जाके रास्ते पे बैठ गए थे, तो अभी उनका समाधान किया गया.
उनका वो कहना है कि जो पीएसआई चौहान है, उन्होंने काफी सारी जाती की है उस लड़के के साथ में, उस अंडर प्रेशर में उसने फांसी लिया, कुछ अंदरूनी मामला होगा.
इसी की इसी की तफ्तीश की जा रही है.
तो सर, तफ्तीश करने से पहले ही हमने उनको ट्रांसफर यहाँ से कर दिया, ऐसा हम समझे?
उसमें दो चीज़ें रहती हैं. देखिए जी, प्रशासकीय मुद्दे में आप अभी हम बहुत डिटेल में चर्चा तो नहीं कर पाएंगे, लेकिन उसमें ये है कि कई बार एक जगह पे जब इस तरह का कॉन्फ्लिक्ट शुरू हो जाए तो पहला काम है वहाँ की जो कायदा व व्यवस्था की जो नज़दीकी है, उसका जो सेंसिटिविटी है, उसकी जजमेंट लेके डिसीजन लेते हैं. वो हम प्रशासकीय पद्धति से व्यवस्थित कर रहे हैं और इसमें इंक्वायरी भी बरोबर कल से ही शुरू की गई.
सर, कब तक ये इंक्वायरी खत्म हो सकती है? कुछ गुंजाइश?
ये ऑलमोस्ट हो गई है, प्रशासकीय इंक्वायरी हमारी ऑलमोस्ट हो गई है.
अच्छा.
और उसका जो भी डिसीजंस हैं वो जल्दी
और फिर सस्पेंशन ऑर्डर उनका कब तक निकल जाएगा, ऐसा कुछ कह सकते हैं?
ये देखिए, हमने जो भी डिसीजन लेना है प्रशासकीय, वो हम आपको ऐसे नहीं बता सकते कि ये कब होगा वो कब होगा, लेकिन हम बोल रहे हैं इंक्वायरी के साथ जहां जहां जिसकी चूक है उसके हिसाब से उस पर एक्शन लिया जाएगा.
इसमें किसको किसको जिम्मेदार अभी तक प्राइम से आप देख सकते हैं?
जी, इंक्वायरी की रिपोर्ट अभी मेरे पास आई है, we will study, we will take that.
Thank you.
Sir, Chavan police के बारे में विक्रम गायकवाड़ के केस में भी उनके ऊपर बहुत सारे आरोप लगाए गए थे. निलंबन के बावजूद भी वो पुलिस स्टेशन में आके इंटरफेयर कर रहे थे केस के साथ.
देखिए, वो पिछले साल की एक इंसिडेंट है, उसके बारे में अधिक जानकारी लिए बिना कमेंट नहीं कर सकता.
लेकिन सर, इस घटना में ऐसा सुनने में आ रहा है कि उन्होंने कोई डॉक्यूमेंटेशन बिना किए सामने वाले बंदे को यहाँ बुलाया है, फिर उसकी इंक्वायरी की है, उसको मारा गया. इसमें कितना आप वो करेंगे?
देखिए, मैंने वही बोला है कि जब अभी हम आपको पूरी की पूरी इंक्वायरी रिपोर्ट तो नहीं दे सकते, तो आपके सामने आ जाएगी, आप उस पर प्रश्न विचार लीजिए.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.
आपने रायटिंग दिया लोगों को.